शासनाने शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या संदर्भात निर्णय घेतला आहे. यामध्ये 1000 रुपयांनी वाढ केली, मात्र त्यांचा GR अजूनही काढण्यात आला नाही. याशिवाय सेंट्रल किचन योजना तात्काळ बंद करण्यात यावी, यासाठी आज अमरावती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आयटक संघटनेच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. शासनाने घरी राहिलेल्या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये जाहीर केले, मात्र ज्या महिला दिवसभर शाळेमध्ये राबराब राबतात त्यांना मात्र वाढीव मानधनाचा अजूनही विचार केलेला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी यावेळी दिली.
मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार कर्मचारी. आम्हाला हे सरकार 2500 रुपये मानधन देते. 1500 रुपये मानधन यांनी 2023च्या डिसेंबरला, 18 डिसेंबरला कबूल केलं होतं, पण त्यांनी GR काढलेला नाही आणि त्याच्यानंतर 1000 रुपये मानधन द्यायचं त्यांनी घोषणा केलेली आहे, पण त्याच्यामध्ये 2 महिने निघून गेले, पण आम्हाला त्याची वाढ दिलेली नाही. आम्ही 2500 रुपयामध्ये जगायचं कसं, हा मोठा आमच्यापर्यंत प्रश्न आहे. लाडल्या बहिणीला यांनी 1500 रुपये दिले, जे घरी राहते महिला, निवडणूक आली त्यांनी तिला 1500 रुपये घोषित करून दिला, पण जी महिला शालेय पोषण आहार कर्मचारीची 2500 रुपये मानधन मिळते तिला यांनी GR काढलेला आहे. ती दिवसभर शाळेमध्ये काम करते आणि तिला 2500 रुपये मानधन मिळते. घरी राहणाऱ्या महिलांना मात्र यांनी 1500 रुपयाचा GR काढला. ठीक आहे, दिलं माझ्या बहिणींना 1500 रुपये मानधन, पण शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं काय? हे सरकार म्हणते, शिंदे सरकार, मी गरीब लोकांच्या पाठीशी आहे. मग आम्ही कोणते श्रीमंत आहे? 2500 रुपयामध्ये दिवसभर काम करतो, महिनाभर 2500 रुपयाचं मानधन देतो. आम्ही आमच्या मुलांचं पालनपोषण कसं करायचं, कसं शिक्षण करायचं? सिलेंडर महाग आहे आणि हा मुख्यमंत्री आम्हाला लबाडाचं आश्वासन देत आहे, लबाडपणा करत आहे आमच्याशी. या मुख्यमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे थोडीशी. का वोटिंग आलं तर 1500 रुपये वाढ करून दिली, लाडला भाऊ केला. अरे ही गरीब कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी यांना 2500 रुपये मानधन, यांचा जीवाचा थोडासा तर विचार करायला पाहिजे मुख्यमंत्र्यांना. की शालेय पोषण आहार कर्मचारी 1,84,000 कर्मचारी पुरं महाराष्ट्रभर आहे. आम्ही आमचा हात ह्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. अजून आम्ही तुम्हाला एक चान्स देतो आहे की आमचं ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये कमीत कमी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा GR निघाला पाहिजे. आम्ही जास्त मागत नव्हतो रे, अरे हजारच रुपये मागत आहे रे आम्ही तुला, तरी ते सुद्धा तू आमच्या पदरात दिलेले नाही. असा कसा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे? स्वतःच्या स्वार्थासाठी लाडली बहीण, स्वतःच्या स्वार्थासाठी लाडला भाऊ आणि इतर योजना, पण शालेय पोषण आहार कर्मचारी जे खरंच गरीब आहे, जे खरं मरत आहे, याच्याकडे तुझं दुर्लक्ष आहे रे दादा. तू असा कसा दादा? आमची सावत्र बहीण आहे का आम्ही? तुझी सावत्र बहीण आहे आम्ही? अरे तुझ्या काय आईच्या पहिल्या नवऱ्याच्या मुली आहेत का आम्ही? आमच्याशी असा अन्याय करतो हा मुख्यमंत्री लबाड आहे. याच्याशी आमचं यांना मानधन दिलेलं पाहिजे, आम्हाला मानधन वाढीव पाहिजे. मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे आवाज दो! इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अभी तो ये अंगड़ाई है, आगे बहुत लड़ाई है. अभी तो ये अंगड़ाई है, आगे बहुत लड़ाई है. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ. अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होंगे, अरे बात तो तुमको करनी होंगे, अरे न्याय तो तुमको देना होगा, अरे न्याय तो तुमको देना होगा, नहीं दिया तो छीन के लेंगे. इनकलाब जिंदाबाद, मानधन आमच्या हक्काचं, अरे मानधन आमच्या हक्काचं. इनकलाब जिंदाबाद. सेंट्रल किचन बंद करा, अरे सेंट्रल किचन बंद करा. आयटक जिंदाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद. अरे शिंदे सरकार मुर्दाबाद, सरकार मुर्दाबाद. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? चार आण्याचा कढीपत्ता, चार आण्याचा कढीपत्ता.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.